नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.
नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, आपण आलेला होता मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर बघूया आता माहिती सविस्तरमध्ये. बघा, सुकन्या समृद्धी योजनेसह बचत योजनांच्या नियमात बदल, खातेधारकांना फायदा की तोटा, नेमकं काय झालं बघा. आता सप्टेंबर महिन्यांपासून जे सुकन्या समृद्धी योजना होती आणि जे बचत योजना होत्या त्या बचत योजनांच्या नियमामध्ये बदल झाले आहेत. आता बघा, खातेदारांना याचा फायदा की काय, नेमकं काय होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती सर्वात पहिले लवकरात लवकर मिळेल. तर बघा, अर्थ मंत्रालयाच्या इकॉनॉमिक अफेअर्स डिपार्टमेंटनं एक परिपत्रक जारी केलं आहे. त्यानुसार एक ऑक्टोंबरपासून सूक्ष्म बचत योजनांसाठी नवे नियम जारी केले जाणार आहे. हे नियम दोनपेक्षा अधिक खाती असणाऱ्यांना किंवा नियमित खातेधारकांना लागू असतील. म्हणजे बघा, हे जे नियम आहेत ते एक ऑक्टोंबरपासून सूक्ष्म बचत योजनांसाठी हे नवे नियम आहेत, बरोबर आहे. आता हे बघा, हे नियम दोनपेक्षा अधिक खाती असणाऱ्यांना, म्हणजे ज्यांची दोनपेक्षा अधिक खाती आहे त्यांना, त्या खातेदारांना हे नियम लागू होणार आहेत. त्याच्यानंतर बघा, आता नॅशनल स्मॉल सेव्हिंग अकाउंट्स बघा, दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वी ज्यांनी या योजनेत खाती उघडली आहेत त्यांना योजनेचे व्याजदर लागू राहतील. पोस्ट ऑफिस बचत खात्यावर योजनेच्या दरासह दोन टक्के अधिक व्याज शिल्लक रकमेवर मिळेल. त्याच्यानंतर एक ऑक्टोंबरनंतर या दोन्ही खात्यांवर व्याज मिळणार नाही. बघा, आता याची माहिती तुम्हाला सांगतो. ज्यांनी दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वी ज्यांनी या योजनेसाठी, या योजनेत ज्या ज्यांनी खातं उघडलं आहे त्यांना या योजनेचा व्याजदर लागू राहील, बरोबर आहे. म्हणजे दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वी ज्यांनी या योजनेत खाते उघडली त्यांना या योजनेचा व्याजदर लागू राहील. त्याच्यानंतर बघा, पोस्ट ऑफिस बचत खात्यावर योजनेच्या दरासह दोन टक्के अधिक व्याज शिल्लक रकमेवर मिळेल. त्याच्यानंतर एक ऑक्टोंबरनंतर या दोन्ही खात्यांवर व्याज मिळणार नाही. म्हणजे एक ऑक्टोंबरनंतर आता ज्या दोन्ही खात्यांवर व्याज मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, दोन एप्रिल एकोणीसशे नव्वद नंतर उघडलेल्या खात्यांपैकी पहिल्या खात्यावर योजनेचा दर लागू असेल. त्याच्यानंतर दुसऱ्या खात्याला पोस्ट ऑफिस बचत योजना दर लागू असेल. त्याच्यानंतर बघा, या खात्यावर देखील एक ऑक्टोंबरनंतर व्याज मिळणार नाही.
त्याच्यानंतर पहा, ज्यांच्याकडे दोनपेक्षा अधिक खाती असतील त्यांना व्याज मिळणार नाही. मुद्दल रक्कम देखील परत केली जाईल. त्याच्यानंतर बघा, पी पी एफ खात्याबद्दल कोणते बदल? बघा, पोस्ट ऑफिस बचत खात्यावरील व्याज ज्यावेळी अल्पवयीन खातेधारक अठरा वर्ष पूर्ण करेल त्यावेळी मिळेल. त्यानंतर जो लागू असेल तो व्याज दर मिळेल. ज्यांच्याकडे एकापेक्षा अधिक पी पी एफ खाती असतील त्यापैकी मूळ खात्यावर योजनेच्या दराप्रमाणे व्याज मिळेल. मात्र त्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या मर्यादित गुंतवणूक करावी लागेल. म्हणजे बघा, ज्यांच्याकडे एकापेक्षा अधिक पी पी एफ खाती असतील, बरोबर आहे, त्यांना मूळ खात्यावर योजनेचा दराप्रमाणे व्याज मिळणार आहे. त्याच्यानंतर मात्र त्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या मर्यादित गुंतवणूक करावी लागेल. म्हणजे जे निश्चित करण्यात आलेली जे मर्यादित गुंतवणूक आहे ते तुम्हाला करावी लागेल. त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या खात्यातील शिल्लक रक्कम मूळ खात्यात वर्ग केली जाईल. त्यानंतर अतिरिक्त रक्कम खातेधारकाला परत केली जाईल आणि त्यावर झिरो टक्के व्याज मिळेल. दोनपेक्षा अधिक जी खाती असतील त्यावर सुरुवातीपासून झिरो टक्के व्याज मिळेल. त्याच्यानंतर बघा, अनिवासी भारतीय व्यक्तींच्या पी पी एफ खात्यांसाठी रहिवासी माहिती देण्याची गरज नाही. त्यांना पोस्ट ऑफिस बचत खाते व्याजदर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मिळेल. त्यानंतर तिथं झिरो टक्के व्याज मिळेल. त्याच्यानंतर बघा, मेन पॉईंट आहे सुकन्या समृद्धी योजना. आजी आजोबांकडून त्यांच्या नातवंडासाठी सुकन्या समृद्धी योजनेत खाती उघडण्यात येते, बरोबर आहे. त्यानंतर या खात्यांची सुरक्षा मुलांच्या कायदेशीर पालकांकडे वर्ग करण्यात यावी, बरोबर आहे. त्यानंतर जर दोनपेक्षा अधिक खाती उघडण्यात आली असतील तर ते योजनेच्या नियमांचं उल्लंघन मानलं जाईल. त्याच्यानंतर बघा, दरम्यान प्रत्येक पोस्ट ऑफिसला खातेधारक पालक यांच्याकडून पॅन कार्ड आणि आधारची माहिती गोळा करावी लागणार आहे. त्यानुसार ती माहिती अपडेट करावी लागते. पोस्ट ऑफिसला बदललेल्या नियमांची माहिती खातेधारकांना द्यावी लागते.
नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.